न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथे डी पॉल पब्लिक स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशभक्तीने भरलेला हा सोहळा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून शहरातील सुप्रसिद्ध विधिज्ञ आणि समाजसेवक ॲडव्होकेट मोहसिन शौकत शेख यांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. भारतीय राष्ट्रध्वज फडकवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्राचार्य फादर शिजो यांच्या हस्ते ध्वज फडकवीत ध्वजास मानवंदना देण्यात आली, तर राष्ट्रगीताने संपूर्ण परिसरातील वातावरण राष्ट्रप्रेमाने भारावून गेले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीते आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्ती, संविधानाचे महत्त्व आणि सामाजिक प्रश्नांवर आधारित नृत्य, नाटके आणि भाषणे सादर करून उपस्थितांना थक्क केले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरला पुरस्कार वितरण सोहळा. मुख्य अतिथी ॲडव्होकेट मोहसिन शेख यांच्या हस्ते शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना आणि विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यांचे कौतुक करताना त्यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून मार्गदर्शन केले. या प्रसंगी मुख्य अतिथी ॲडव्होकेट मोहसिन शेख यांनी आपल्या भाषणात दोन महत्त्वाच्या विषयांवर विशेष भर दिला. त्यात भारतीय संविधानाचे महत्त्व आणि सायबर गुन्हेगारीपासून तरुण पिढीचे संरक्षण याबाबत सांगितले. ॲडव्होकेट शेख यांनी संविधानाचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की आपल्या देशाच्या प्रगतीसाठी संविधानाचे पालन खूपच अत्यावश्यक तितकेच महत्त्वाचे आहे. तरुणांनी संविधानाचे अध्ययन करून त्याचा आदर केला पाहिजे. तसेच सायबर गुन्हेगारीवर बोलताना त्यांनी आधुनिक युगातील धोके आणि त्यापासून बचाव करण्याच्या उपाययोजनांवर प्रकाश टाकला. त्यांच्या प्रेरणादायी विचारांना उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिले. कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी शाळेचे प्राचार्य फादर शिजो, उपप्राचार्य sister Deepti madam, Ashok Pawar sir आणि संपूर्ण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे पार पाडली. त्यांच्या अथक मेहनतीमुळेच कार्यक्रम उत्तम प्रकारे पार पडला. व्यवस्थापनाने सर्व लहान सहान गोष्टींवर बारकाईने लक्ष ठेवत कार्यक्रम अधिक भव्य आणि आकर्षक बनवला. कार्यक्रमास पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी शाळेच्या उत्तम आयोजनाची आणि मुख्य अतिथींच्या मार्गदर्शनाची मुक्त कंठाने प्रशंसा केली. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.